महागाव आणि जवळा यांना जोडणारा बोर्डी नदीचा पूल 2021 पासून आज तागायत राजकीय डावपेचात अडकलेला आहे. 2023 पर्यंत पूल होऊ शकला नाही, हे महागावच्या मागा समाजातील ग्रामस्थांचे दुर्दैव म्हणावे लागेल. महागावचे ग्रामस्थ पावसापूर्वी पूल बांधण्याच्या मागणीसाठी पुन्हा शासनाचा दरवाजा खटखटावा लागणार आहे. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाला 75 वर्षे उलटून गेल्यानंतरही राज्यातील काही गावे अशी आहेत की जिथे आजतागायत मूलभूत सुविधा पुरविण्यात आलेल्या नाहीत. मात्र वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष गणेश चौकशे यांनी 2 ऑक्टोबर 2021 पासून पुलाची मागणी केली. शेगाव तहसील कार्यालयासमोर उपोषण सुरू केलं होतं, परंतु आश्वासनानंतर उपोषण मागे घेण्यात आलं. महागाव येथील उमेश महादेव डाबेराव नावाच्या 32 वर्षीय युवकाचा 28 सप्टेंबर 2021 रोजी या नदीत पडल्याने जखमी होऊन नागपूर येथे उपचारादरम्यान मृत्यू झाला. उमेश डाबेराव यांच्या घटनेपूर्वी अनेक लहान मुले, वृद्ध, महिला व पुरुष गावकरी नदीच्या पाण्यात येताना जाताना नदीत पडून जखमी झाले होते. दोन्ही गावात जाण्यासाठी बोर्डी नदीच्या पाण्यातूनच जावे लागते. पावसानंतर 8 महिने गावकऱ्यांना नदी ओलांडून पाण्यातून जावे लागते. यासोबतच गावकऱ्यांनी तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना निवेदन सुद्धा दिले होते. आमदार डॉक्टर संजय कुटे यांनीही बोर्डी नदीच्या पाण्यातून जावळा ते महागाव पायी चालत महागाव गाठले होते. या पुलाचे काम सन 2021 मध्ये व्हायला हवे होते, मात्र राजकारणामुळे या पुलाचे काम आजतागायत सुरू होऊ शकले नाही, अशी माहिती महागाव ग्रामस्थ राजकिरण मोहन सावदेकर व ग्रामस्थांनी केली आहे. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.